नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण आलो वडकी पुणे या हिंद केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये जर ही व्हिडिओ पडली असेल तर समजायचं की Suraj datilkar 4-5 kilometre चालत टेकडीवरती गेले, कारण का इथे नेटवर्कच नाही आहे. आणि नक्कीच पार्ट 1 असणार आहे, जर जमलं तर पार्ट 2 पण टाकू. पण सर्वात अगोदर ना नंदी येत आहेत, तर फटाफट दाखवूया कोणकोणत्या नंदी आलेत आणि बाकी जर नेटवर्क असला तर मुलाखती आणि आणखी अपडेट देण्यात येतील. तर चला भेटतो आणखी नाही आणखी नंदींच्या सोबत. मित्रांनो, समोरच बघा एक अग्रेसिव्ह नंदी दिसतोय आणि मस्त दादांनी इकडे शेकोटी वगैरे केले. दादा, नाव काय तुमचं?
प्रफुल्ल संजय शेटोडे.
दादा, कुठून आलेत आपण?
राजापूर, पुसेगाव राजापूर.
असं पुसेगाव. आणि आपला हा या नंदीचं नाव काय?
राजापूरकरांचा लाडू.
असा. दादा, काय आपल्या नंदीची खासियत आणि कशी काय करामत आहे आपल्या नंदीची?
आपल्या नंदी चारी खांदी पोहतो बाहेर नाही, आत कुठं.
अरे वा, एक नंबर. आणि आजचं नियोजन वगैरे कसं असेल?
आज करंजेबुलचा छोटा बाजी आहे.
वा मस्त, म्हणजे एक चांगला मनातला पैरा आहे. दादा, गाडी पळाली का आपल्या ही कधी?
ती नव्हती पडली, आज झाला अचानक पायरा. मैदान टॉपचा आहे ना, त्याच्यामुळे टॉपचाच पायरा केला.
100%. आणि तुमच्या घरचं मैदान पण पुसेगावचं नक्कीच मोठं मैदान आहे.
हो,
काय मग त्याची तयारी कशी काय?
घरच्या मैदानाला आपली घरचीच गाडी पडणार.
एक नंबर. म्हणजे एक असतं ना का सर्वांच्या मनामध्ये की घरची गाडी, पण या मोठ्या मैदानाला घरची गाडी कुठे ना कुठेतरी रिस्क असतं, मग कसं काय?
नाही झाला पायरा म्हणून अचानक आणला पायरा, पण चांगला आहे ना त्याच्यामुळे.
चालेल चालेल, खूप सारे शुभेच्छा दादा तुम्हाला आणि नक्कीच आज गुलाल घेण्याचा प्रयत्न असेल, काय बोलताय?
हो, धन्यवाद.
मित्रांनो, जेव्हा जेव्हा मैदानामध्ये येतो आपला दीपू मुंडे तर सगळे मैदानांना असं मुंबईला, पण घाटावरती ज्या गटाच्या शर्यती होतात नक्कीच आपला मैदान रिपोर्टर म्हणजे तुषार भाऊ प्रत्येक मैदानामध्ये जाऊन अपडेट देतात.
नमस्ते.
मित्रांनो, जवळ असो किंवा लांब काहीच फरक पडत नाही. <laughs> आपली आपली गाडी घेऊन सरळ मैदानामध्ये आणि थेट तुमच्यापर्यंत प्रक्षेपण करतात. दादा नमस्कार, खूप दिवसानंतर भेटलात, मनाला आनंद झाला.
नमस्ते, काय म्हणतो?
आणि नक्कीच आज या मैदानामध्ये पण एक मोठं मैदान, मानाचं मैदान, काय बोलताय मैदानाबद्दल?
मैदान एकदम सुंदर आहे, वडकीकरांचं मैदान आहे आणि विशेष म्हणजे ह्या मैदानाला आज हिंद केसरी किताब बहाल केला जाणार आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने. हे मैदान दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलं जातं. एकशे साधारणतः 34 वर्षाची परंपरा आहे, जुनं पारंपरिक मैदान आहे. त्याच्यामुळं या मैदानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बैलगाडी मालकांचा खूप आदर असतो या मैदानाबद्दल.
बरोबर.
एकदम शिस्तबद्ध रीतसर मैदान पार पडतं आणि शहरालगत मैदान आहे.
हम्म
तुम्ही पाहायला गेला तर पुणे सारखं प्रगत शहर आहे आणि शहराच्या नजीकच हे मैदान होतंय. म्हणजे आपल्या महाराष्ट्राची जी जुनी परंपरा आहे ती जतन करण्याचं काम वडकी ग्रामस्थ करत असतात आणि वडकी ग्रामस्थांचं हे मैदान फार नावलौकिक आहे.
हम्म
तुम्ही आता आज मैदान पाहाल तर मैदानाच्या निकाल रेषेच्या फाटीच्या समोर सुद्धा कोण प्रेक्षक येत नाही.
100%.
अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडतं.
मस्त. दादा, रान वगैरे कसं आहे नंदीला पळायसाठी आपल्या?
रान काळ्या मातीचं आहे, कठीण रान आहे जरा आणि थोडीशी उराटी आहे आणि 1000 प्लस पल्ला आहे आणि मोठ्या पल्ल्याला जी धावतात बैल ते एकदम सुंदर पळायला त्यांना फाटी एकदम एकदम म्हणजे मस्त फाटी आहे.
दादा, काय वाटतं आज या मैदानामध्ये कोण गुलाल घेईल? कारण का तुम्हाला या मैदानाचा खूप जास्त अनुभव आहे, म्हणजे इकडच्या मैदानाचा काय बोलताय?
कसं होतंय, जो उत्कृष्ट धावणार तो एक नंबर.
100%. दादा, बघा आज आपण बघतोय की म्हणजे आपण असं नाही बोलत, आपण युट्यूबर मित्र मंडळी आपण सर्व नंदीना एक समान बघतोय, बरोबर ना?
बरोबर. बरोबर.
आज नक्कीच कोणीही जिंकला तरी आज बैलगाडा क्षेत्र जिंकणं आनंद आहे.
कोणीही जिंकला तरी आम्हाला आनंद, खूप आनंद होतो, कारण की आणि त्यातल्या त्यात नवीन चेहरा जर मिळाला तर खूप आनंद होतो.
एकच नंबर.
महाराष्ट्राला नवीन चेहऱ्याची गरज आहे सध्या.
100%. दादा, असंच आम्हाला आमच्याशी बोलत राहा, सर्व नंदीना दाखवत राहा आणि 100% धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद सूरज, तुझं पण धन्यवाद.
मित्रांनो, असे बरेचसे नंदी आलेले आहेत मैदानामध्ये. आता आपण जाणार आहोत सरळ मैदानामध्ये. बरेचसे नंदी येत आहेत अजून ह्या साईडनं पण. मस्त भावाई शेकोटी केले. अजून आपले मित्रमंडळी पण ह्या साईडला आहेत, तर चला जाऊन बघूया कोणता नंदी आहे. मित्रांनो, समोर बघा शिरसवडीची रायफल आली आहे आणि एक उत्कृष्ट असा पैरा बघायला भेटणार आहे. भाऊ आहे आपला, भावानी बघा भावाच्या मनावरती मथुरने राज्य केले. काय बोलतो भाई? मथुर 1001. भाई किती जण आले आपण?
आम्ही 7 जण आलोय.
कुठून आल्यात?
अलिबाग आणि मुरुड.
अलिबागवरून. मस्त. नाव काय तुमचं?
प्रथमेश तुरे.
ओके. तर आता काय बोलशील, आज समोर बघतोय एक महाराष्ट्रातला गुलालामध्ये कायम गुलालात राहणार नंदी आणि त्याच्यासोबत एक म्हणजे बरेच दिवस चर्चा चालली की तो पैरा असणार आहे. नाव नाही घेणार, पण कसं वाटतंय आज?
मस्त चांगली गाडी पळेल असा अंदाज आहे आणि पळायलाच पाहिजे, कारण हा पण फुल फॉर्म मध्ये पळणार बैल.
100%. 100%. दादा खूप साऱ्या शुभेच्छा, कारण का असं मी तुमचा नंदी नाही आणि नंदी आणलाय का?
नाही.
नंदी नाही, फक्त बघासाठी. रात्री 2 वाजल्यापासून झोपलेल्या गाडीन बिचारे. बघा मस्त मेकअप वगैरे चालू आहे, मस्त एकदम साज सजावट चालू आहे या नंदीची. आपला शिरसोडीचा रायफल भाऊ मस्त इकडं बघा किती थंडी आहे. जेमतेम ना 7:30 वाजल्या, मस्त एकदम शेकतात. मस्त रायफलची साज सजावट चालू आहे बघा, एकदम देखण्या रूपाचा नंदी. आणि टेम्पो बघा एकदम मस्त सजवलाय. हिंदी केसरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी रायफल, पब्लिकचं किंग. मित्रांनो पालखीला कशी चालतात तशी सगळी चालल्या बघा. पायी पायी भाई कवाल भाई कशी थंडी आहे, बेकार नाही का भाई? एवढी मोठी टीम आले काय बैल बिल आणले का? नाही भाई, ना दे ना दे भाई ना दे.
मथुर भाई आजचे गावात सगळे बरेचसे बरे बाई की मथुर फॅन दिसतात. भाई काय वाटतं? भाई काय वाटतं मथुरचा पायरा कोण असेल आज? रायफलच जवळच.
आणि बकासूरचा घोटचा सर्जा आहे.
येऊन जोडी मस्त पळणार. काय वाटतं कोण गुलाल गेला आज?
मथुरचा कमबॅक होणार आहे.
भाई काय बोलतो, कोणता कमबॅक होणार आहे मथुरचा? चालेल भाई, धन्यवाद. मस्त असाच नाद करा भाई, एन्जॉय करा. मित्रांनो बरेचसे असे नंदी मैदानामध्ये आलेले आहेत. दादा नाव काय नंदीचं आपल्या? सोन्या. कुठून आले? ओके. आणि आजचं नियोजन वगैरे कसं आहे दादू? आहे ना, मस्त आहे ना? काय वाटतं आज मोठ्या मैदानामध्ये आलाय, काय अपेक्षा आहे आज? नक्कीच गुलालात राहण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो नवीन नवीन चेहरा आपल्याला ना या क्षेत्रामध्ये पाहिजे. आणि दादा तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. बरेचसे असे नंदी आलेले आहेत. चला आता लाईनीमध्ये बघूया. इकडे एक महादेव असा नंदी दिसतो. भाई नाव काय आपल्या नंदीचा?
शंकर.
शंकर. कुठून आलेत?
चिचलंड.
ओके. काय भाई सगळ्या पाठीवरती पेंटिंग केलं म्हणजे गटपास आहे. मी मी गुलाल घेतच असतं का?
घेतो की.
आजचं नियोजन वगैरे कसं आहे?
नियोजन वगैरे मोठंच आहे असं.
मोठं नियोजन आहे का? मग आज मोठं मैदान आहे, गुलाल घ्यायचं तुमचा आज प्रयत्न असेल.
100%.
काय बोलता? आणि मग अजून एक मागे बैल तुमचंच आहे का?
अजून एक तो आपलाच बैल आहे. हा आमचाच आहे.
मग त्याचं पण वेगळं पायऱ्या आहे का?
त्याचं वेगळं आहे पायरा.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. भाई थंडी कशी इथं?
थंडीने बारा आहे कशी कुठे किती आहे.
<laughs> मस्त भाई, शेकता बघा, पायवी बूट आहे भाई, बूट झाले आरामात. हे बघा मस्त आपल्या नंदीची साज सजावट करताना एक नंबर दिसतंय आणि फिटनेस एकदम भारी आहे. भाई कुठून आलेत?
मुंबई.
मुंबईवर ना. क बैलाचं नाव आपले?
चिकण्या.
अरे कडाववर आले, चिकण्याला घेऊन आले. भाई आज काय चिकण्याचा नियोजन वगैरे?
आता रात्री आलो आम्ही.
पायऱ्या वगैरे ठरलेलं आहे का?
हो, बाबा.
बब्याडॉन यो का समोरचा?
हो.
मित्रांनो बघा चिकण्याचा पायरा ठरल्या बब्याडॉन 302. बाई एक तो पण नंदी एकदम भारी दिसतं आणि चिकण्याची पण फिटनेस कडक आहे एकदम. मित्रांनो बघा एक भक्कम बांधीचं एक नंबर असा फिटनेसचा बैल दिसतं. भाऊ आहे समोर. दादा नमस्कार. ओ दादा बोला की कसं आहे बाकी थंडी विंडी इकडची?
नमस्कार. थंडी रास थंडी आहे.
रास थंडी आहे. काय नाव तुमचं?
भाऊसाहेब भुजबळ.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
सुंदर.
सुंदर, एकदम सुंदर दिसतं आणि फिटनेस पण त्याची एकदम सुंदर आहे. काय बोलताय फिटनेस बद्दल?
पहिल्यापासून तसा आहे.
एक नंबर आहे. आणि आज नियोजन वगैरे दादा कसं असणार आहे?
नियोजन विजू मधन्यांनी केले.
अरे वा, म्हणजे एक मोठं नियोजन असेल.
हा, मैदान मस्त मैदान आहे.
दादा मैदानाबद्दल काय सांगाल, कारण का या मैदानाची चर्चा. हा, आणि रान वगैरे बघितले कसं आहे?
आणि नाही गेलो तिकडे, थंडीच गेली नाही. आणि
<laughs> नक्की दादा शुभेच्छा देईन तुम्हाला आजच्या मैदानासाठी आणि तुमच्या नंदीला देखील, कारण का एक फिटनेस वाईज एक नंबर दिसतंय आणि त्याचं आम्हाला तर वाटतं बरेचसे गुलाल पण झालेले असते, कारण का पाठीवरती त्याची पेंटिंग दिसतेच.
हो हाय.
<laughs> नक्की दादा तुम्हाला शुभेच्छा देतो आजच्या मैदानासाठी. मित्रांनो कारुंड्याचा चिक्या देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि मला तरी वाटतं पक्का राग दिसतोय. आणि माऊ हा कोणता आहे?
रान आहे.
आपलंच आहे का?
हो, आपलं.
भाऊ, कसं काय नियोजन असणार आहे आज चिक्याचं?
नाही, अजून शेटलाच माहीत आहे, शेट आल्यानंतर.
ओके, आणि चिक्याबद्दल काय सांगाल? त्याच्या पाठीवरती नेहमी आपल्याला याची पेंटिंग बघायला वाटतं. नक्कीच प्रत्येक मैदानामध्ये गटपास, सेमीपास आणि गुलालामध्ये पण असतं.
तो ते राहतं गुलात राहतो प्रत्येक वेळेस.
म्हणजे आजचं नियोजन पण एक मोठं असेल, कारण का एक मोठं मैदान, आजच्या मैदानाची चर्चा बऱ्याचशा दिवसापासून, बऱ्याच महिन्यापासून चालली होती आणि आज मैदानामध्ये आपला चिक्या पण आलाय.
मोठा आहे.
काय सांगताय?
काय सांगताय, मैदान चांगलं होईल आजचं, पायरा बी चांगला केला असेल शेटनं.
मस्त, म्हणजे आजचा पण जो पैरा आहे ना एकदम मस्त असणार आहे आणि नक्कीच चिक्याला देखील शुभेच्छा देऊया आजच्या मैदानासाठी. नक्कीच असे बरेचसे नंदी आज किंवा मालक आज मैदानामध्ये उतरतील गुलालाच्या आशेने आणि गुलाली देखील तेवढंच इम्पॉर्टंट असतो आपल्या शेतकऱ्याला. मित्रांनो, आपल्या पोटच्या पोराप्रमाणे बघा नंदीची कशी निगा राखली जाते, तशी दादांना थंडी वाजते, आपल्या नंदीला वाजत असेल. दादा, काय सांगाल, एक आजचं मोठं मैदान आणि या मोठ्या मैदानामध्ये आपला नंदी आलाय, त्याची सोयी सुविधा पण तेवढी आहे. नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव मिथुन राठोड, मी संभाजीनगरहून आलोय.
ओके दादा, एवढं लांबून आले आणि आपल्या इकडे मला तर वाटतं तिकडच्या पेक्षा थंडी इकडे जास्त वाटते ना का?
हो, जास्त आहे.
बैलाची एवढी सोयी सुविधा, काय बोलताय?
हा, नाही, आता ते जर करावंच लागते ना. हा, कारण की त्यांना रेसला पळायला लागते, लेकरासारखं जीव लावायला लागते त्यांना.
आणि हा 100%. दादा, काय नाव बोललं आपल्या नंदीचं?
नाचा.
नाचा. आणि ओके, महाराष्ट्र केसरी आहे.
महाराष्ट्र केसरी झालेला आहे तो.
आणि आजच्या मैदानामध्ये आले, काय सांगाल, काय अपेक्षा असेल आज?
आमची अपेक्षा तर एवढी आहे, आम्हाला गुलाल भेटायला पाहिजे.
ओके, म्हणजे बऱ्याचशा लांबचा प्रवास करून आले. कधी आले तुम्ही?
आम्ही काल सकाळी निघलो होतो बघा.
हा,
हा, एक दिवस इथं वडकीला थांबलो आणि आता मैदानावर आलो.
चालेल. आजचं पायऱ्याचं वगैरे नियोजन कसं काय?
आणि एकदम परफेक्ट आहे.
हा,
याच्यासोबत आम्ही आमच्याच संभाजीनगरचा चिक्या म्हणून बैल आहे, तो आणणार आहे.
चालेल दादा, आजच्या मैदानासाठी खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. अशीच नंदीची निगा राखा, गुलाल तर आपला होतच राहणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, बऱ्याचशा नंदींची बघा एकदम मस्त चादर बिदर बांधून, कारण का बरेच जण माहीत नसतं की थंडी इकडे किती किती आहे आणि आल्याच्या नंतर बघा काय साधन नव्हतं म्हणून आपल्या नंदीवरती चादर वगैरे टाकून घेतलेली आहे. सर्व नंदी इथे आलेले आहेत आणि सर्व नंदींना आज शुभेच्छा देऊन आजच्या मैदानाला आपण सुरुवात करणार आहोत. थोड्याच वेळानंतर गट देखील पुकारले जातील, तिकडे तयारी चालू झालेली आहे. मित्रांनो, आपल्या नंदीचं आता तोंड करून घेतात. भाई, काय लगेच गट आहे का आपला?
दुसऱ्यात आहे.
ओके, दुसराच आहे. काय नाव आपल्या बैलाचं?
नखरे.
नखऱ्या. कुठला?
सस्तेवाडी फलटण.
ओके, तुझं नाव काय?
आर्यन नलवडे.
नियोजन वगैरे कसं आहे काय आजचं?
चांगला आहे नियोजन.
चांगलं आहे ना? आणि आज दुसऱ्याच गटामध्ये पळणार आहे, म्हणजे सकाळ सकाळी. अरे बाबा, बेकार आहे, बेकार, खतरनाक, एकदम रागीट स्वभावाचा आहे. पल देखील तेवढाच चांगला असणार आहे. खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या नखऱ्या ना, नखऱ्याला देखील.